नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशी द्या, संतप्त नागरिकांचा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा. परभणी जिल्ह्यात अल्पवयीन मुलींवर अत्याचार वाढल्यावर ही महाराष्ट्र सरकारचे दुर्लक्ष. परभणी येथे मातंग समाजातील भंगार वेचणाऱ्या एका 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना 24 फेब्रुवारी रोजी घडली. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. मागण्यांचे निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना देण्यात आले. 10 वर्षीय मुलगी भंगार वेचण्यासाठी सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी इतर 2 मुलींसोबत दुपारी 3 वाजेच्या सुमारास हडको लगत असलेल्या कॅनॉल परिसरात गेल्या होत्या. सायंकाळी दुचाकीवर आलेल्या 2 तरुणांनी 10 वर्षीय अल्पवयीन मुलीस मारहाण करून जबरदस्तीने एका पडक्या घरात नेऊन अत्याचार केला. सदर घटना माणुसकीला काळिंबा फासणारी असल्याने सर्व स्तरातून घटनेचा निषेध करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी संतप्त नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. घटनेतील दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, पीडित मुलगी व तिच्या कुटुंबियांना सुरक्षा द्यावी, या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शहरातील व्यापारी संकुल, खाजगी शिकवणी वर्ग परिसर व इतर ठिकाणी पोलिसांनी गस्त सुरू करावी आदी मागण्यांचे निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना देण्यात आले. यावेळी माजी मनपा सदस्य सचिन देशमुख, के. के. भारसाखळे, पप्पू वाघमारे, अविनाश मोरे, विश्वनाथ गवारे, नागेश खंदारे, चंदुराम बोराडे, कमलाबाई, अनुसयाबाई जोगदंड, शिवाजी शेळके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Bureau report, Maharashtra Darpan 24.
मॅडमनी कॉल केला, त्यांना ती सगळी परिस्थिती सांगितली, खबरदारी पण पूर्ण घ्या म्हणून त्या पद्धतीने सांगितले. आणि या घटनेच्या अनुषंगाने जे पण दोन आरोपी आहेत, दोन्ही आरोपींना पण आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्याचा तपास जो आहे हा तपास चांगल्या पद्धतीने होईल. लवकरात लवकर गुन्हा दाखल करून फर्स्ट ट्रॅकमध्ये आपण केस चालू, कारण त्याच्यामध्ये पॉक्सोचं पण कलम आहे, संपूर्ण गंभीर कलम आपण त्याच्यामध्ये लावले. आणि हे जे काय परिवाराचे काय धमक्या द्या, तुम्ही कधीही आम्हाला कॉल करा, डायल 112ला कॉल करा किंवा आमचा कोणाचाही नंबर घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला काय वाटेल त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगा.
आणि याची तपासणी DYSP साहेबांनी किंवा त्या स्तरावरच्या अधिकाऱ्याने करणं अपेक्षित आहे, हे सांगण्यासाठी सर्व महिला वगैरे इथं आलेल्या आहेत. हे परवा दिवशी दुपारी 10 वर्षाची मुलगी भंगार वेचण्यासाठी जाऊ लागली, तिला हडको परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी दोन पोर तरुण तरुणांनी तिला उचलून नेलं आणि उचलून नेऊन तिला काही पाजून तिच्यावर अतिप्रसंग हडकोपशी जायगा कॅनलपशी कुठंतरी एक छोटा जागा आहे, त्या ठिकाणी त्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिला मारलंय आणि तिची अवस्था पाहायला तर फार दुर्दैवी आहे. एक दहा तिला फार म्हणजे इतक्या वेदना आहेत, मी प्रत्यक्ष त्या मुलीला भेटलेलो आहे, त्या असहनीय आहेत. असला अत्याचार कुठेही झाला नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर हा घडलाय तर ते लोक हे सहन करू शकत नाही. समाजामध्ये बहु व्यवस्था आहेत, पण सामान्य गोरगरिबासाठी लोक पुढे येत नाहीत, मोठ्यांसाठी लोक पुढे येतात. पण आम्ही ठरवलंय की गरिबावर अन्याय झाला नाही पाहिजे. पण ह्या बाबतीत मी SP साहेबांचं, DYSP साहेबांचं, अतिरिक्त साहेबांचं सुद्धा कौतुक करतो. त्यांनी 2 दिवसाच्या आत तो आरोपींना अटक केलेला आहे आणि योग्य दिशेने कारवाई त्यांची चालू आहे.